AkolaNanded राष्ट्रीय महामार्गावर धावत्या कारने अचानक पेट घेतल्याची धक्कादायक घटना घडली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे प्रवाशांचे प्राण वाचले. काही क्षणातच गाडी पूर्णपणे जळून खाक झाली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत वाहतूक सुरळीत केली. AkolaNanded राष्ट्रीय महामार्गावरील वानखडे धाब्यासमोर सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता भीषण दुर्घटना घडली. भरधाव वेगाने धावणाऱ्या एका फोर्ड फिगो कारने अचानक पेट घेतला. चालकाने प्रसंगावधान राखत गाडी डिव्हायडरवर थांबवली आणि सर्व प्रवासी सुखरूप बचावले. एम एच शून्य दोन सी पी सत्त्याण्णव पंचेचाळीस क्रमांकाच्या या कारमध्ये पाच प्रवासी होते. गाडीतील वायरिंगमध्ये बिघाड झाल्याने अचानक आग लागली, परंतु चालकाने वेळीच सावधगिरी बाळगून वाहन नियंत्रित केले आणि सर्व प्रवासी गाडीतून बाहेर पडले. काही क्षणातच कार पूर्णतः जळून खाक झाली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक युवक वैभव तायडे यांनी तातडीने पोलिसांना कळवले. जमादार भानुदास नेवाने आणि केशव गोडघासे यांनी घटनास्थळी धाव घेत वाहने दुसऱ्या मार्गावर वळवली आणि महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र प्रवाशांनी मोठा धसका घेतला. ही दुर्घटना पाहून महामार्गावरील इतर वाहन चालकही घाबरले. तांत्रिक बिघाडामुळे झालेल्या या दुर्घटनेने वाहन तपासणी आणि सुरक्षेचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे.